पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आत्मनिर्भर भारत स्वदेशी अभियानाचा संकल्प केलाय. पंतप्रधानांनी तमाम देशवासियांना स्वदेशी वस्तू वापरण्याचं आवाहन केलंय. या संकल्पाच्या प्रचार प्रसारासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांनी आज महाद्वार रोड, jotiba रोडवर व्यापाऱ्यांच्या भेटी घेतल्या. स्वदेशीच्या वापरातून देशाचं हित आहे हे पटवून दिलं, तर व्यापाऱ्यांनी सुद्धा खासदार mahadik यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वापराचा नारा दिलाय. आत्मनिर्भर भारत स्वदेशी अभियान असा मोदींचा संकल्प असून देशवासियांनी स्वदेशी वस्तूंचा वापर करावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलंय. मोदी यांचा स्वदेशी वापराचा संकल्प यशस्वी करण्यासाठी आणि या अभियानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महाद्वार रोड, jotiba रोडवरील व्यापाऱ्यांची भेट घेतली. त्यातून स्वदेशी वस्तू वापराचं महत्त्व पटवून देण्यात आलं. P Kumar, Rohini Friendship, Pushpam, Gokhale Brothers, Amba Cutpiece Centre, Karveer Creation, Calcutta Matching Centre, Pravasi Bag यासह विविध दुकानदार, फेरीवाले, विक्रेते यांची खासदार mahadik यांनी भेट घेतली. प्रत्येकांना गुलाबाचं फूल आणि मोदींची प्रतिमा असणारे स्वदेशी वापराचे फलक खासदार mahadik यांच्या हस्ते देण्यात आले. व्यापाऱ्यांनी सुद्धा मोदी यांच्या या अभियानाची प्रशंसा करत स्वदेशी वस्तूंचा वापर आणि खरेदी विक्रीचा संकल्प व्यक्त केला.
मान्य मान्य खासदार साहेब dhananjay mahadik साहेब यांनी जो स्वदेशीचा नारा दिलेला आहे, आजपर्यंत आम्ही स्वदेशीच विकत आलो नाही, इथनं पुढं पण आम्ही स्वदेशीच विकू आणि भारताचे पैसे भारतातच राहिले पाहिजे, हे आमचं मेन कारण आहे.
भारत सरकारने, मोदी सरकारने जे काही स्वदेशीसाठी जे आवाहन केलेलं आहे त्याचे आमचे पूर्ण व्यापारी वर्गाचा पाठिंबा आहे. याआधी राहिलेला, इथून पुढे राहणार आहे.
आत्मनिर्भर भारत स्वदेशी अभियान या संकल्पनेचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. त्यामुळे हे अभियान देशभर यशस्वी होईल आणि भारत आर्थिकदृष्ट्या अधिक समृद्ध होईल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केलाय.
जी एस टीचे चार स्लॅब कमी करून दोन स्लॅब आणलेले आहेत आणि जीवनावश्यक असणाऱ्या घरगुती लागणाऱ्या वस्तू, प्रपंचाला लागणाऱ्या सगळ्या साहित्य, खाणं पिणं हे सगळं अगदी कमी अल्प म्हणजे पाच टक्क्याच्या कक्षात आणलेलं आहे. त्यामुळं देशभरामध्ये लोक उत्साहामध्ये या सणाच्या सगळ्या वेळेला सामोरं जात आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रत्येक मार्केटमध्ये जाऊन गर्व से कहो हम स्वदेशी है ह्या पद्धतीच्या प्लेट्स दुकानदारांना देत आहोत. आम्ही त्यांना गुलाबाचं फूल देत आहोत. या प्लेट्स मोदींच्या फोटोसह त्यांनी आपल्या दुकानामध्ये काउंटरच्या पाठीशी लावावेत. फक्त स्वदेशी मालच त्यांनी विकावा ही विनंती आम्ही करणार आहे. नागरिक आणि ग्राहक आणि दुकानदार सगळे खुश आहेत, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सवलत मिळत असल्यामुळं लोकांची खरेदीची पॉवर वाढलेली आहे. लोकांचं सेव्हिंग होत असल्यामुळं लोक खरेदी मोठ्या प्रमाणात करायला लागलेले आहेत. खरेदी मोठ्या प्रमाणात करत असल्यामुळं मालाची रिक्वायरमेंट आणखी वाढत चाललेली आहे. मालाची रिक्वायरमेंट वाढत चालल्यामुळं उत्पादनाचीही रिक्वायरमेंट वाढते. उत्पादन निर्माण व्हायला लागल्यामुळं रोजगार निर्माण व्हायला लागले आहेत. अशी एक मोठी चेन प्रधानमंत्री मोदीजींनी देशातल्या नागरिकांना मोठी भेट उत्सवाच्या माध्यमातून दिलेले आहे.
काही मध्यमवर्गीय ग्राहक अजूनही परदेशी बनावटीच्या वस्तू ऑनलाईन खरेदी करतात, पण आता स्वदेशी वस्तू सुद्धा ऑनलाईन माध्यमातून विकल्या जाव्यात यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
सगळ्याच पातळीवर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे आता कार्यरत झालेलं आहे. अ, स्वदेशी वापरण्याच्या दृष्टिकोनातून शासन आणि प्रशासनसुद्धा ॲक्शन मोडवर आलेलं आहे. त्यामुळं भविष्यात आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं खरेदीमध्ये सुद्धा स्वदेशीचाच जास्तीत जास्त वापर झालेला दिसेल.
केंद्र सरकारनं केलेल्या जीएसटी कर कपातीमुळे देशभरातील ग्राहक आणि व्यापारी यांना मोठा दिलासा मिळाला असून सणासुदीच्या काळात मोदी सरकारनं दिलेली भेट अनमोल असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष विजय देसाई, महेश जाधव, अशोक देसाई, संगीता खाडे, किरण नकाते, माधुरी नकाते, राहुल चिकोडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.